प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांच्या विश्वविक्रमी रांगोळीची लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. जागतिक कीर्तीचे प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांच्या रांगोळीची लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. 2016मध्ये रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी मुंबई येथे बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी तब्बल 6500 स्क्वेअर फुटाची बाळासाहेब ठाकरेंचीच प्रतिमा असलेली रांगोळी साकारली होती. अखेर या विश्वविक्रमी रांगोळीची जागतिक पातळीवरील नामांकित लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करून घेण्यात आली. यामुळे आदम अली मुजावर यांना 24व्या विश्वविक्रमाची नोंद झाली आहे. मे महिन्यामध्ये दिल्ली येथे या विशेष कार्यक्रमामध्ये मुजावर यांना या विश्वविक्रमाबद्दल गौरवण्यात येणार आहे.
नमस्कार, मी आदम अली मुजावर, आरोग्य गावचा रहिवासी असून अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी या नामवंत शाळेमध्ये मी कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. मी आजपर्यंत रांगोळीच्या माध्यमातून जागतिक स्तरावरती 23 वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहेत. Guinness Book of World Record, Limca Book, Asia Book, India Book, Global Book अशा अनेक बुकांच्यामध्ये माझं नाव आहे. तर 2007मध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्तानं शहाजीराजे क्रीडा संकुल, अंधेरी वेस्ट, मुंबई येथे आम्ही 100 बाय 65 फुटाची रांगोळी रेखाटन केली होती आणि शिवसेना प्रमुखांना रांगोळीच्या माध्यमातून आम्ही शुभेच्छा दिल्या होत्या. तर या रांगोळीची लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनं दखल घेऊन त्या रांगोळीचं प्रमाणपत्र आम्हाला आत्ता मिळालेलं आहे. शिवसेना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची रांगोळी मुंबई ते रेखाटन करून आम्ही ज्या शुभेच्छा दिल्या होत्या तो विश्वविक्रम प्रस्थापित केला होता. पण या घडीला सेना प्रमुखांची रांगोळी व लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने दखल घेऊन त्याचं प्रमाणपत्र मला दिलेलं आहे आणि हे माझं 24वां वर्ल्ड रेकॉर्ड आहे. तर जागतिक पातळीवरती अनेक विश्वविक्रम प्रस्थापित करून SANGLI जिल्ह्याचं नाव, महाराष्ट्राचं नाव, या देशाचं नाव साता समुद्रापलीकडं पाठवण्याचा मी कलेच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे आणि या सांगलीकरांच्या आणि या महाराष्ट्राच्या तमाम जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे हे मला शक्य झाले. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.